शेतकरी मित्रांनो, सरकारी कर्मचारी तसेच प्राथमिक शाळेचे शिक्षक तसेच सर्व सेवानिवृत्त झालेले आपले शेतकरी बांधव सुद्धा आपल्या मशीनला चांगल्या प्रकारे साथ देत आहेत, पसंती देत आहेत. यामध्ये आपले 70 वर्ष 75 वर्षाचे आपले शेतकरी बांधव सुद्धा आपलं मशीन चांगल्या प्रकारे चालवून आपल्या शेतीची कामं करत आहेत. रिटायर झाल्यानंतर शेतकरी बांधवांना वाटतं की आता आपण थोडं शेतीकडं वळावं, शेती चांगल्या प्रकारे करावी आणि यामध्येच आपली Agrineer company नवनवीन टेक्निक, नवनवीन मशिनरी घेऊन येत असते आणि या मशिनरीच्या माध्यमातून शेतीचं काम कशा प्रकारे सोपं करता येईल. आता शेतकरी मित्रांनो, रोजगार मिळत नाही, बैलजोडीची सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम power weeder आपल्या शेतातील सर्व कामे करतोय आणि त्याच्या माध्यमातून आपल्या शेतीची कामं वेळेत होत आहेत. हेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी हवं असतं आणि त्यासाठीच आपण हे मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी डिझाईन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला 50% subsidy, free live demo, free home delivery, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी 5 अटॅचमेंट फ्री. ही ऑफर फक्त आपणच देतो, कारण Agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा, आपल्या कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. शेतकरी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सर्व ॲग्रिकल्चर मशिनरी, सर्व इक्विपमेंट, त्याची माहिती, त्याची फीचर्स आणि त्याचे फायदे हे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत असतो. तसेच या नवनवीन मशिनरी आणि इक्विपमेंटच्या माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनच्या रूपात पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, आधी एक त्यांनी मशीन घेतलेलं आहे त्यांच्या मित्रांनी, त्यानंतर त्यांनी ते मशीन चालवल्यानंतर आज त्यांना सुद्धा हे मशीन घ्यायचं आहे, त्यासाठी हे मशीन घेण्यासाठी मशीन बघण्यासाठी आले आहेत. शेतकरी मित्रांनो, फळबाग, फुलबाग यांसारख्या बागेमध्ये तसेच झाडांना आळी करण्यासाठी स्पेशली डिझाईन केलेला हा रेझर कशा प्रकारे चालतोय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आपले शेतकरी बांधव मशीन बघण्यासाठी आले आहेत. यामध्ये त्यांचे सर्व प्रश्न, त्यांच्या समस्या या मशीनच्या मदतीने दूर होतात का यासाठी हा लाईव्ह डेमो आपण देतो. शेतकरी मित्रांनो, याच्या माध्यमातून आपल्या सर्व शंका दूर होऊन शेतकऱ्यांना कशा प्रकारे साथ देते, आपलं मशीन शेतकऱ्यांच्या कशा प्रकारे फायद्याचं आहे, या सर्व गोष्टी लाईव्ह डेमोमध्ये क्लिअर होतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतातील आंतरमशागत करण्यासाठी स्पेशली डिझाईन केलेला हा आपला ॲग्रीनीरचा power weeder कशा प्रकारे काम करतोय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपले शेतकरी बांधव ते मध्ये हे भाजीपाला लागवडीसाठी त्यांना हे स्पेशली हे मशीन घ्यायचं आहे, त्यासाठी हे मशीन पाहण्यासाठी आले आहेत. आपण शेतकरी मित्रांना चांगल्या प्रकारे डेमो देऊन कशा प्रकारे आपल्या शेतामध्ये त्याचा फायदा होतो हे आपण लाईव्ह डेमोमधून क्लिअर करू. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपला ॲडजस्टेबल रेझर आहे तो फायबर रेझर आहे. आपला जो टी पॉईंट आहे तो मेटल कार्बाइडच्या मटेरियलने बनवलेला आहे.
त्याच्या मदतीने आपण चांगल्या प्रकारे सरी पाडू शकतो, बेड करू शकतो, झाडांना आळी तयार करू शकतो. यांसारखी सर्व कामे ॲडजस्टेबल फायबर रेझरच्या मदतीने सर्व कामे करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्यांच्या कशा प्रकारे फायद्याचं आहे हे लाईव्ह डेमोमध्ये आपण शेतकऱ्यांना सांगत असतो आणि शेतकऱ्यांना ते ज्यावेळी पटतं त्यावेळीच ते मशीन खरेदी करतात. कारण लाईव्ह डेमो फक्त आपणच देतो, कारण Agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, सबसिडीची पूर्ण प्रोसेस ही आपली कंपनी करणार. एवढ्या सर्व संधी फक्त आपलीच कंपनी देते, कारण आपण या सर्व शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी या सर्व आपण जवळून पाहिलेल्या आहेत. कारण Agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी, त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आता कोणत्याही तुम्हाला लाईनला उभं राहायची गरज नाही, त्यामध्ये नेट कॅफेमध्ये जायची गरज नाही. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती आपली कंपनी करणार आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो, आपण मशीन घेण्यासाठी आल्यानंतर फक्त आपले डॉक्युमेंट देऊन आपलं मशीन बुक करायचं आहे आणि आपले डॉक्युमेंट दिल्यानंतर सबसिडीची प्रोसेस पूर्णपणे कंपनी करणार आहे. शेतकरी मित्रांनो, एवढ्या संधी फक्त आपलीच कंपनी देते, त्यामुळे या संधीचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.